सेस त्याच्यावरती लागणार नाही.
सर, तुम्ही मगाशी जो उल्लेख केला वस्तू आणि सेवा या दोन दररचनांमध्ये त्याच्या ज्या कररचना आहेत आता त्याच्यामध्ये कशा प्रकारे सुधारणा झाल्या आहेत दोन्हीमध्ये आणि त्याचे काय परिणाम होतील?
जर का आपण वस्तूंबद्दल विचार केला तर वस्तू जनरली मॅन्युफॅक्चर होते किंवा ॲग्रिकल्चरमधनं तयार होते. म्हणजे धान्य किंवा दूध याचा जर का तुम्ही विचार केलात तर ते ॲग्रिकल्चरमधनं तयार होतं. बाकीच्या ज्या वस्तू आहेत त्या जनरली मॅन्युफॅक्चर केल्या जातात. या मॅन्युफॅक्चर केलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या परत त्याच्यामध्ये आपण दोन प्रकार करू शकतो. ज्या गोष्टी कॉमन वापरल्या जातात त्याला जनरली MRPमध्ये विकल्या जातात. तर MRPमध्ये विकल्या जाणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या प्री पॅक असतात. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखादी वेफरची पॅकेट घेतलं तर वेफरच्या पॅकेटवरती MRP लिहिलेली असते, त्याच्यावरती टॅक्स आणि बेस किंमत काय आहे हे लिहिलेलं नसतं. पण तेच जर का तुम्ही एखाद्या मॅन्युफॅक्चररकडनं तीच आयटेम होलसेलमध्ये घेतलीत तर तो तुम्हाला त्याची बेसिक किंमत लिहून त्याच्यावरती टॅक्स लावून तुम्हाला बाकीची अमाऊंट टोटल किती द्यायचे ते ते त्याप्रकारे तो बिल देतो. हा जो बेसिक फरक आहे की टॅक्स वेगळा लावणे आणि टॅक्स इन्क्लुडिंग MRP हा जो प्रकार आहे, याच्यामुळे जो आता फरक पडणार आहे की आत्ता समजा मी एखादी गोष्ट घेतो आहे आणि त्याच्यावरती एक्झाम्पल आपण साधं उदाहरण घ्यायचं तर आपण एक क्रोसिनची स्ट्रीप घेतली तर त्याच्यावरती समजा 15 रुपये 10 गोळ्यांसाठी लिहिलेले आहेत, तर त्या 15 रुपयामध्ये टॅक्स इन्क्लुडेड आहे, तो वेगळा लावला जात नाही. त्यामुळे काय होतं की आपल्याला समजत नाही की 15 रुपयामध्ये टॅक्स किती आहे. जर का तेच आपण होलसेलरकडनं घेतली किंवा त्या दुकानदारांनी घेतली तर त्याच्यावरचा टॅक्स वेगळा दाखवून त्याला बिल मिळतं. हा जो फरक आहे हा पहिल्यांदा आपण लक्षात घेतला पाहिजे. हा एकदा लक्षात घेतल्यावरती आपल्याला असंच लक्षात येईल की जेव्हा वस्तू जी MRPमध्ये विकली जाते त्याच्या रेट कमी जे होणार आहेत त्याच्यासाठी एक वेगळा स्रोत राहील आणि ज्याच्यावरती टॅक्स सेपरेटली चार्ज होतो आहे, जिथे मला माहिती आहे 100 प्लस 18 रुपये लागतो आहे, तो 100 प्लस 5 होणार आहे, तिथे मी कॅल्क्युलेट इझिली करू शकतो. पण जिथे तो लागला जात नाही तिथे प्रॉब्लेम होऊ शकतो. आता हा जो फरक आहे की 18वरनं किंवा 12वरनं 5वरती आला, काही काही गोष्टी शून्यावरती पोचलेत.
हो.
तर या ज्या शून्यावरती पोचल्या त्याच्यामध्ये जो मॅन्युफॅक्चरर असतो किंवा जो सर्व्हिस प्रोव्हायडर असतो त्याला त्याच्यावरती जे तो खरेदीसाठी गोष्टी वापरतो किंवा ते तयार करण्यासाठी ज्या गोष्टी वापरतो, ज्याला आपण इनपुट म्हणतो किंवा रॉ मटेरियल म्हणतो, त्या गोष्टींवरचं त्याला क्रेडिट मिळणार नाही जर का तो शून्य टॅक्स असेल तर, म्हणजे एक्झम्प्ट असेल तर.
म्हणजे उदाहरण.